सम्राटनगर इथं राहणारे उद्योजक राजीव पाटील यांच्या घरी वयोवृद्ध नातेवाईक असताना चाकूचा धाक दाखवूनरोकड आणि सोन्या चांदीचे दागिने असा मुद्देमाल लुटल्याची घटना काल गुरुवारी दुपारी घडली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अवघ्या 24 तासात चोरीचा छडा लावत पाटील यांचा चालक प्रकाश चौगले आणि त्याचा मित्र अमित शिंदे या दोघांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून रोकड, सोन्या चांदीचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली एक चारचाकी मोटर असा सुमारे 50,25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे. उद्योजक राजीव पाटील हे सम्राटनगर इथं राहतात. पाटील आणि त्यांचे कुटुंबीय काल गुरुवारी नेहमीप्रमाणे ऑफिसला गेले होते. यावेळी पाटील यांच्या घरी त्यांचे वयोवृद्ध नातेवाईक एकटेच होते. दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास मोपेडवरून हेल्मेट घालून आलेल्या दोघांनी पाटील यांच्या घराच्या मागील दरवाजातून घरात प्रवेश करत पाटील यांच्या नातेवाईकाला चाकूचा धाक दाखवून घरातील दागिने आणि रोकड लुटून पसार झाले होते. या प्रकरणी राजीव पाटील यांच्या फिर्यादीवरून राजारामपुरी पोलिसात गुरुवारी रात्री उशिरा अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पाटील यांच्या घराजवळच्या CCTV फुटेजवरून चोरट्यांचा माग काढत उद्योजक राजीव पाटील यांच्या घरी भर दुपारी चोरी करणारा त्यांचा चालक प्रकाश चौगले आणि त्याचा साथीदार अमित शिंदे या दोघांना आज पहाटेच्या सुमाराला लक्ष्मी टेकडी कागल परिसरातून ताब्यात घेतलंय. चोरटे चोरी केल्यानंतर मोपेडवरून गोकुळ शिरगाव परिसरातील एका पेट्रोल पंपापर्यंत गेले. या ठिकाणी मोपेड सोडून एका चारचाकी वाहनातून ते कागलच्या दिशेने निघून गेले होते. मात्र स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पहाटेच्या सुमारास त्यांना ताब्यात घेतलंय. पोलिसांनी त्यांच्याकडून 45 तोळे सोने, 0.75 लाख रुपयांची रोकड आणि गुन्ह्यात वापरलेली एक चारचाकी मोटर आणि मोपेड असा एकूण 50,25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अंमलदार सुरेश पाटील, वैभव पाटील, प्रदीप पाटील, रुपेश माने, विशाल खराडे, विनोद कांबळे, संतोष बर्गे, अरविंद पाटील, रामचंद्र कोळी, संजय पडवळ, कृष्णात पिंगळे, अमित सर्जे, सचिन बेंडखळे यांनी केली आहे. उद्योजक राजीव पाटील यांच्या घरात चोरी करणारे चोरटे हे माहितगार असावेत असा अंदाज पोलिसांना होता. त्या अनुषंगानं तपास करत स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी गुरुवारी दुपारी केलेल्या धाडसी चोरीचा अवघ्या 24 तासात छडा लावलाय, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे. यावेळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह सर्व तपास टीम उपस्थित होती.